मे महिन्यामध्ये उन्हाळा हा अगदी पीकवरती असणं अपेक्षित असताना याच्या अगदी विपरीत संपूर्ण राज्यामध्ये सकाळी ऊन पडते, दुपारी प्रचंड गरम होतंय आणि त्यानंतर मात्र सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडतोय. शहरी भागांमध्ये नाले आणि चेंबर तुंबताना दिसतायत, तर ग्रामीण भागांमध्ये असाच पाऊस सुरू राहिला तर नांगरणी कशी करायची हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मराठवाड्याच्या तर काही भागांमध्ये ढगफुटी झाल्यासारखा पाऊस कोसळताना दिसतोय आणि या सर्व परिस्थितीमध्ये भारतीय हवामान खात्याने राज्यातील बहुतांश भागाला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. पाऊस इतका पडतोय की अगदी पाच मिलीमीटरपासून ते छप्पन्न अठ्ठावन्न मिलीमीटरपर्यंत पावसाची भर उन्हाळ्यामध्ये नोंद होताना दिसते. मुंबईमध्ये तर अगदी ऐंशी पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आपल्याला दिसून येते. अचानक इतका पाऊस का पडतोय, किती दिवस हे सुरू राहील, या दरम्यान काय काळजी घ्यायला हवी, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या माहितीच्या आधारे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मे महिन्यामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी आत्तापर्यंत पंच्याऐंशी एम एम पावसाची नोंद झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. संपूर्ण कोकण रिजन, रायगड, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट जारी केलेला आहे. आता ज्या वेळेस ऑरेंज अलर्ट असतो त्यावेळेस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते. या काळामध्ये सर्वांनी काळजी घेणं सुद्धा गरजेचं असतं आणि गरज नसताना घराबाहेर पडणं अपेक्षित नसतं. मेमध्ये अवकाळी पाऊस पडणार हे अगदी साहजिकच आहे, पण अवकाळी पाऊस पडतो कधी तर मेच्या शेवटी शेवटी पडत असतो. ज्या वेळेस उन्हाळा हा अगदी पीकवरती पोचलेला असतो, असह्य उकाडा असतो, ज्या वेळेस झालेला असतो त्यावेळेस त्या असह्य उकाड्यापासून सुटका मिळावी म्हणून अवकाळी पाऊस पडत असतो. अवकाळी पाऊस पडतो कोणत्या वेळेस तर अगदी चहा पिण्याच्या अगोदरचा जो वेळ आहे त्या दरम्यान, म्हणजेच तीन नंतर चार पाचच्या दरम्यान हा पाऊस पडत असतो. अगदी दोन तास अगोदर जोरदार मुसळधार पाऊस पडतो. यामुळे दोन हजार एकवीस नंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रातील शहरांमध्ये मे मध्ये कमी तापमान जाणवतंय. मुंबईमध्ये तर या दिवसांमध्ये भयंकर उष्णता असते, भयंकर घाम निघत असतो, आर्द्रता जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये असते. पण एकोणीसशे एकावन्न नंतर मै पहिल्यांदाच मेमध्ये इथलं तापमान हे बावीस डिग्रीच्या आसपास नोंदवलं गेलं आहे. मुंबई आणि कोकण विभागाचा विचार करता सहा ते अकरा मेच्या दरम्यान इथे चांगला पाऊस झाला. नंतर अधूनमधून थोडाफार पाऊस झाला, पण महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये मात्र जोरदार अतिवृष्टी होईल इतका पाऊस झालेला आहे. आता इतका पाऊस होण्यामागची कारणं काय ती आपण समजून घेऊया. पहिलं महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे वेस्टर्न डि डिस्टर्बन्स. वेस्टर्न डिस्टर्बन्स हे एक्स्ट्रा ट्रॉपिकल स्टॉर्म असतात, जे भूमध्य समुद्र समुद्र जो आहे, ज्याला मेडिटेरियन सी जे आपण म्हणतो, त्या ठिकाणी निर्माण होतात. दोन हजार पंचवीस या वर्षाचा विचार करता हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेसची याची तीव्रता आणि क्षमता वाढलेली दिसते, ज्यामुळे वाहत येणाऱ्या वाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्द्रता आहे आणि हे वारे भारताच्या उत्तर आणि मध्य भागापुरते मर्यादित न राहता महाराष्ट्रापर्यंत पोहोचताना दिसून येत आहे. आणि याच कारणामुळे मान्सूनचा अगदी इतक्या मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसून येत आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये ढग आणि पाऊस जे आहेत ते इराण, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांना ओलांडून भारतापर्यंत येत असतात. त्यामुळे पडणाऱ्या पावसांमध्ये थंड हवा आपल्याला जाणवते, जोरदार पाऊससुद्धा पडतो. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे, वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये वारे ज्या वेळेस वाहत असतात त्यावेळेस ते थंड असतात, या मा त्याच्यामध्ये मॉइश्चरसुद्धा असतं. पण ज्या वेळेस हे वारे भारतातील उत्तर भागांमध्ये येऊन धडकतात तेव्हा थंड हवा तुलनेने उष्ण हवेला वर ढकलते आणि उष्ण हवा ही एका ठराविक लेवलच्या वर जाते, त्यावेळेस ती वेगाने थंड होते आणि त्यामुळे मुसळधार पाऊस पडतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अरबी समुद्राचं. महाराष्ट्राच्या पश्चिमेला असलेला अरबी समुद्र यावर्षी नेहमीपेक्षा जास्त उष्ण आहे. पाणी जरा नेहमीपेक्षा जास्त उष्ण दिसते आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये वाफसुद्धा तयार होते, ज्याला आपण बाष्प म्हणतो. ती बाष्प तयार होते, ती हवेमध्ये मिसळते. आता ही बाष्पयुक्त हवा समुद्रावरील वाऱ्यांमुळे महाराष्ट्राकडे ढकलली जाते आणि त्यामुळे सुद्धा पाऊस पडतो. जे आपण नॉर्मल पावसाचं सायकल सांगतो ती की समुद्र जे आहे, समुद्राच्या इथे पाण्याचं बाष्पीभवन होतं, मग बाष्पीभवन झालेलं जे आहे त्याच्यापासून ढग तयार होतात आणि नंतर पाऊस पडतो. हे जे सायकल आहे ते सायकल या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अल निनो आणि निनाना. अल निनो म्हणजे भारतामध्ये दुष्काळ पडण्याची शक्यता असते. समुद्र जो आहे त्या तुलनेने अधिक गरम असतो, त्याच्यामुळे सगळी गडबड झालेली आपल्याला दिसून येते. दुष्काळ पडतो असं सुद्धा सांगितलं जातं. अल निनो ज्या वेळेस असतो त्यावेळेस आणि लाना ज्या वेळेस असतो त्यावेळेस जास्त उष्णता जाणवत नाही, पण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो. दोन हजार बावीस या काळामध्ये संपूर्ण जगामध्ये अल निनो हा ॲक्टिव्ह होता, पण गेल्या काही महिन्यापासून ला लानिनो ॲक्टिव्ह झालेला आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाऊस पडताना दिसून येतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मगाशी म्हटलं तसं अल निनो असतो त्यावेळेस दुष्काळ पडण्याची शक्यता असते, पण ज्यावेळेस निनाना ॲक्टिव्ह असतं त्यावेळेस जास्त पाऊस पडतो किंवा समाधानकारक पाऊस पडत असतो आणि यावेळेस निनाना ॲक्टिव्ह आहे. याच विषयाला धरून आज आपण पुढे जर का जाऊन सांगायचं म्हटलं तर अल निनो म्हण मध्ये पडला तर जोरदार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता असते. कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो, तर अजिबातच पाऊस पडत नाही, सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस पडतो. पण याच्या अगदी विरोधात लहान हिना ज्या वेळेस ॲक्टिव्ह असते त्यावेळेस आपल्याला जो पाऊस सप्टेंबर किंवा ऑक्टोबर मध्यापर्यंत पडणं अपेक्षित असतं तोच पाऊस नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत पडताना दिसून येतो. याच विषयाला हवामान बदलाचा सुद्धा एक अँगल आहे. मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे, बेसुमार वृक्षतोड हो होताना दिसते आणि त्यामुळेच पृथ्वीवरील सरासरी तापमान वाढत चाललेलं आहे. याचा परिणाम असा होऊन जातोय की हवामानाचा अंदाज लावणं, वेदर प्रे प्रेडिक्ट करणं हे कठीण होऊन गेलेलं आहे आणि त्यामुळेच अचानक पाऊस पडतोय, कधी ढगफुटी होते, कधी गारा पडतायत, उन्हाळा होतोय, कद कधी कधी लांबलेला पा पाऊस दिसतोय, कधी कधी अगदी डिसेंबरपर्यंत सुद्धा पाऊस पडताना येतोय. तर हवामान बदल हेच ते कारण आहे ज्यामुळे मे महिना हा अगदी शुष्क आणि अतिउष्णतेचा असणं अपेक्षित असताना सुद्धा आपल्या इथे पाऊस पडतोय. ते सुद्धा रेग्युलरली जून सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये मान्सून हा केरळ किनारपट्टीवरती येत असतो आणि त्यानंतर पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तो महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीवर येऊन धडकत असतो. यावर्षी मान्सूनचे वारे वेळेपेक्षा आधीच अंदमान निकोबार बेटांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे आपल्याला प्री मान्सून शावर किंवा अवकाळी पाऊस जो आहे हा मोठ्या प्रमाणात पडताना दिसून येतोय. शहरी भागांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याचं कारण आहे तर एक तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे त्यामुळे ही ट्रॅप झालेली असते, ज्यामध्ये हवेमध्ये एक हॅ हॉट बबलसुद्धा तयार झालेला असतं आणि ज्यामुळे हा मुसळधार पाऊस पडतो. यालाच अर्बन हीट आयलँड इफेक्टसुद्धा म्हणतात. जिथं शहरीकरण झालेलं असतं तिथं तुम्हाला लक्षात येईल की गेल्या गेल्या काही वर्षापासून मुसळधार पाऊस अगदी कमी वेळेमध्ये पडतो, ज्यामुळे वाहतूक कोंडी तर मोठ्या प्रमाणात होते, रस्त्यांवरती गुडघाभर पाणी साचलेलं दिसून येतं आणि या पाण्याचा निचरा सुद्धा होत नाही, कारण की कॉन्क्रिटीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता येणारे तीन चार दिवस ही अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आता तुमच्या भागामध्ये येलो अलर्ट आहे की ऑरेंज ऑरेंज अलर्ट आहे हे तुम्ही चेक करणं फार गरजेचं आहे. तसेच इतर कोणत्याही सोर्सेसवरती कृपा करून विश्वास ठेवू नका. अगदी दोन तीन दिवसापूर्वी चक्रीवादळ शक्ती येणार म्हणून बातम्या येताना दिसत होत्या, पण अशा पद्धतीचं कोणतंही चक्रीवादळ येणार नाही असं हवामान विभागाने स्पष्ट केलेलं आहे. आणि हवामान विभागाने त्याच्यामुळे हे सुद्धा आवाहन केलेलं आहे की हवामान विभागाकडून जे अलर्ट दिले जातात त्यावरती सगळ्यांनी विश्वास ठेवावा, इतर कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नये. आता या काळामध्ये जेव्हा जोरदार पाऊस पडतोय त्या काळामध्ये घरामध्ये थांबणं योग्य आहे. लोकल वेदर अपडेट्स आणि अलर्ट जे आहेत ते त्याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवणं अपेक्षित आहे. नदी, नाले तसेच तलाव यापासून दूर राहणं सुद्धा अपेक्षित आहे.
ज्या वेळेस मुसळधार पाऊस पडत असतो, विजांचा कडकडाट होत असतो, त्यावेळेस शक्य असेल तर झाडाखाली कृपया थांबू नका, योग्य ठिकाणी आसरा घ्या आणि जोरदार पाऊस पडून गेल्यानंतर ओढा भरून पाणी वाहत असताना त्यामध्ये कृपया गाडी घालून लवकर घरी पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये जीव धोक्यात घालू नका. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि स्वतःचं तसंच जनावरांचं विजेपासून रक्षण करणं सुद्धा गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.